आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था, आष्टी, जिल्हा बीड. अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद.
आष्टी तालुक्यातील दादेगाव या ठिकाणी श्री संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त आज ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या पारायण सोहळ्यास आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लाडके आमदार बाळासाहेब आजबे काका यांनी भेट दिलेली आहे. आपल्यासोबत आहेत ते. काका, आज आपण या या ठिकाणी भेट दिली.
आज सावता महाराजाच्या पुण्यतिथीच्या निमित्त दादेगाव येथे कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सकाळपासून दौरा ठेवून आम्ही तशा पद्धतीने सप्ताहाला इथे यायचं होतं. कालच इथं दादेगावचं सबस्टेशन मंजूर झालं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये 9 सबस्टेशन मंजूर झाले आणि 6 ठिकाणी ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर मंजूर झाले. 9 सबस्टेशन एकाच वेळेस मंजूर होण्याची मला वाटतं ही पहिली वेळ आहे आणि 568 डीप्या मंजूर झाल्या. हा सगळा जर इन्स्टॉल झालं तर लाईटचा प्रश्न सगळा आपल्या मतदारसंघामधला मार्गी लागेल. दुसरं, 50चा ट्रान्सफॉर्मर आष्टीला मंजूर झाला आहे. त्या ट्रान्सफॉर्मरचा सुद्धा 8 ते 10 दिवसाच्या आत तो बसेल, म्हणजे आष्टी 132ची सुद्धा कॅपॅसिटी वाढती. मग शेतकऱ्याच्या हिताचे जे काही प्रश्न आहेत त्यासाठी मी काम करतोय. मी जवळजवळ 150 कोटी रुपयाचे बंधारे आता ह्या मतदारसंघात चालू आहेत आणि लाईट आणि पाणी ह्या दोन गोष्टी असेल तर शेतकऱ्याला याच्यापेक्षा जास्त काही लागत नाही. आणि 150 गावामध्ये 10-10 लाख रुपयाचे सभामंडप त्या ठिकाणी मी मंजूर केले. म्हणजे भविष्यात माझा असा मानायचं की प्रत्येक गावात 10 लाख रुपये सभामंडप करायचा की जेणेकरून त्या ठिकाणी गोरगरिबाचे कार्य त्या ठिकाणी व्हावेत. इथं सुद्धा दादेगावला 20 लाख रुपयाचा सभामंडप मी मंजूर केला आहे. असे प्रत्येक गावात, आता इथं दादेगावचं जर पाहिलं तर 5 ते 6 कोटी रुपयाचे कामं मी ह्या गावात केलेत. असे प्रत्येक गावात कोट, 2 कोट, 5 कोट, 10 कोटीपर्यंतचे कामं मी प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे.
अजून बरेचसे कामं प्रलंबित आहेत, कशा पद्धतीने ते कामं करणार?
अजून जे प्रलंबित कोणते ते तुम्ही मला सांगा ना. प्रलंबित जे आहेत ते रस्त्याचे कामं आता चालू आहेत. त्याच्यानंतर RNDचं आता 50 कोटी रुपयाची आपली मंजुरी आली RNDची रस्त्याची, त्याचे मी उद्घाटन केलेत. त्याच्यानंतर आता दादेगाव आपलं डोंगरगण ते दिवनिमगाव हे रस्ताही आता मंजूर झाला आहे. लोणीकडचाही रस्ता मंजूर झाला आहे. म्हणजे रस्त्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात, बंधाऱ्याचेही मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. लाईटचेही आता मंजूर मोठ्या प्रमाणात झालेत. मी ह्या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत म्हणजे 1150 कोटीचा खुंटेफळचा निधी जर धरला, मी अजून हिशोब केला नाही, पण माझा अंदाज आहे की 350 आपले 300 3500 कोटीच्या पुढे निधी मी या मतदारसंघात गेल्या 4.5 वर्षामध्ये आणला असेल. दुसरं, उपजिल्हा रुग्णालयाचा जो प्रश्न आष्टीचा होता, ती मागणी जवळजवळ 20 वर्षापासूनची मागणी होती, ती सुद्धा आज आज मंजूर झालेली आहे आणि एक 8-15 दिवसातच ते टेंडर होईल आणि येत्या ऑगस्ट एंडला किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री अजितदादा त्याच्या उद्घाटनाला इथे येणार आहेत. त्याचं निमंत्रणसुद्धा मी आज गावगाव फिरून लोकांना त्या ठिकाणी देतोय.
निश्चितच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमानिमित्त बाळासाहेब आजबे हे आले आणि त्यांनी आता सांगितलेलं आहे झुंज मराठीचे बोलताना, जवळपास या मतदारसंघामध्ये मी 3000 कोटीपेक्षा जास्त या मतदारसंघात कामं केलेले आहेत, अशीच माहिती या ठिकाणी आमदार बाळासाहेब आजबे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, दादेगाव, आष्टी.